राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अल्पसंख्याक आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षपदी साहेबान जहागीरदार यांची निवड करण्यात आली. उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या हस्ते जहागीरदार यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रांत अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार किरण लहामटे, नजीब मुल्ला, अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी, प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक आघाडीतील राज्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबई येथे नुकतीच उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष इद्रिस नायकवाडी आणि प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांनी जहागीरदार यांच्या फेरनिवडीची घोषणा केली. जहागीरदार यांनी शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्षाला बळकट करण्याचे काम केले आहे. तर अल्पसंख्याक समाजातील युवकांचे उत्तम प्रकारे संघटन करून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांना पुन्हा शहर जिल्हाध्यक्षपदी काम करण्याची संधी देण्यात आली आहे. अल्पसंख्याक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार म्हणाले की मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला अधिक सक्षम करण्याचे काम राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आले आहे. महामंडळाला तीनशे कोटवरून पाचशे कोट रुपये निधी देण्याचे मंजूर करण्यात आले आहे. यामुळे अल्पसंख्याक समाजातील युवकांचा रोजगाराचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. वक्फ जमिनी संदर्भात कमिटी तयार करून बैठका घेतल्या जाणार असून यामध्ये जातीने लक्ष घालून वक्फ जमिनी संदर्भातील प्रश्न प्राधान्याने सोडवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.